87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
संगमनेर येथे पुणे रोडवर अशोक लेलँड गाडी नंबर RJ 18 G 3311 दिनांक 14/9/2025 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास अज्ञात 7 ते 8 इसमांनी गाडी अडवली व गाडी मालक व चालकास मारहाण केली. तसेच रोख रक्कम 72,000 रुपये, गाडीची बॅटरी, मोबाईल, म्युझिक सिस्टीम असा 50,000 रुपयांचा मुद्देमाल लुटल्याची गाडी मालक जितेंद्र बलवंत सिंग यांनी तक्रारीत म्हटले आहे. सदर घटनेची माहिती नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनला फोनद्वारे संबंधित व्यक्तीने कळवले असता घटनास्थळी संगमनेर येथे जाऊन संगमनेर शहर पोलीस ठाणे गाडी मालकांनी तक्रार नोंदवली व नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे को चेअरमन नाशिक जिल्हा बिपिन पांडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्याशी घटनेची चर्चा करून चोरी गेलेला माल परत मिळवून देण्यासाठी विनंती केली. यावेळी नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे बिपिन पांडे, मयूर यादव, नरेश शर्मा, जयवीर शर्मा, सुरेश सिंग, राजेश चिंपे यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विवेक जाधव काम करत आहेत. प्रतिनिधी 87NPS News, Nilesh Shekokar, Nashik.